तर मित्रांनो, आता आम्ही इथे वावरात आलेलो आहे. बघा, कॉल होता. तर या शेततळ्यामध्ये मित्रांनो दहा दिवसापासून साप पडलेला आहे. तर आता बघतोय आम्ही कोणता साप आहे तिथे त्याच्यामध्ये पडलेला. हे मित्रांनो शेततळं, तर याच्यामध्ये साप पडलेला आहे. तर कोणता आहे आता बघू.
किती मोठं आहे?
हा.
नाही नाही,
पण बिनविषारी तो.
आता डायरेक्ट तू सटकन सटकून वर येत नाही ना तो.
काऊत पाहिजे आपल्याला, काऊत किंवा पडलं पुढं.
गेले आहे का ते?
ते डायरेक्ट त्याचं वर घालते.
हा.
पाच सापडे पाहिजे.
वाळवंडी येऊन आम्ही आपलं एका शेततळ्यात कमी कमी आठ सापडले.
बापा बाबा.
तर मित्रांनो, तस्कर नावाचा बिनविषारी साप आता रेस्क्यू केलेला आहे. आम्ही बघू शकता, शेततळ्यामध्ये पडलेला होता दहा दिवसापासून.
तस्कर.
काका, कसं वाटलं मला साप काढला? नाही तर धाकरातून म्हणाले.
पूर्ण डोळे आणि तिचे ते झाले पूर्ण.
हम्म.
डोळे ते.
अजून काही दिवस राहिला असं नेला असतं तिथे.
हा, मेल असतं.
खायला काय नव्हतं त्याच्यात.
खायला पण काही नाही.
तीन चार दिवस झाले ते.
तसं तसलं बी तर काही नव्हतं.
बिनशरी.
शरीर. हं, धरा. धरा ना, काही नाही करत.
पहा धरून हातामध्ये.
बा, साफ करा वाटतं. धरा तर घरी. अरे काही नाही करत. अरे
मागून
मागून धरा, मागून.
काही नाही करत, धरा ना.
पहा धरून हातामध्ये साप भेटत नाही हाताला साप. काय होतं?
परत तोंडाकडून झालं काहीच होणार नाही.
थंडगार राहते.
त्याच्या हातावरती.
बघ ना, पाय
असं त्याला एकदम असं हँडल करणं पडतं की समजा की आप त्याला वाटलं पाहिजे की काही भीती नाही आहे.
हा. इजा नाही झालं हम्म.
त्याला असं समजलं की मग ते बिंदास राहायचं आणि तुम्ही घाबरता घाबरता असं दाबलं
हॅलो.
हा.
गिबलं तर मग ते अटॅक करू शकता.
तर चला मित्रांनो, आता याला रिलीज करायच्या टायमाला तुम्हाला दाखवतो कसं रिलीज करू.
हा.
बस.